नमस्कार, बालमित्रमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण मैत्रीवरती सुंदर अशी मराठी कविता बघणार आहोत. ही कविता अतिशय सोपी व आकर्षक आहे. कवितेचं नाव आहे मैत्री म्हणजे. तर चला मग सुरुवात करूयात. मैत्री म्हणजे मैत्री म्हणजे सुंदर पहाट. अहो मैत्री म्हणजे सुंदर पहाट, कधीही न हरवणारी दोस्तीची वाट. आयुष्याला पडलेलं गोड स्वप्न, आयुष्याला पडलेलं गोड स्वप्न, सगळी उत्तरं सापडणारा मजेशीर प्रश्न, सगळी उत्तरं सापडणारा मजेशीर प्रश्न. फुलणारं हसणारं प्रत्येक फूल, फुलणारं हसणारं प्रत्येक फूल, कधी चुकलं तर सावरणारं पाऊल, कधी चुकलं तर सावरणारं पाऊल. आठवड्यातून उगवणारी रविवारची सकाळ, अहो आठवड्यातून उगवणारी रविवारची सकाळ, हवी हवीशी वाटणारी रम्य संध्याकाळ, हवी हवीशी वाटणारी रम्य संध्याकाळ. मैत्री म्हणजे हवेतला उबदार गारवा, मैत्री म्हणजे हवेतला उबदार गारवा, अन जणू दरवळणारा मारवा. अंगावर घ्यावा असा राघव शेला, अंगावर घ्यावा असा राघव शेला, एकदा घेतला तरी बस असा अमृत प्याला. ऐकत राहावी अशी हरीची बासरी, अस्मानीची असावी जशी एक परी, अस्मानीची असावी जशी एक परी. मैत्री म्हणजे अहो मैत्री म्हणजे अत्तराची येवलीशी कुपी, मैत्री म्हणजे अत्तराची येवलीशी कुपी, दुःखावरची हळुवार जादूची झप्पी. मैत्री म्हणजे न दिसणारा हातातला मधला हात, मैत्री म्हणजे न दिसणारा हातामधला हात, नेहमी करता असणारी तुझीच साथ, नेहमी करता असणारी तुझीच साथ, नेहमी करता असणारी तुझीच साथ. धन्यवाद मित्रमैत्रिणींनो. जर तुम्हाला ही कविता आवडली असेल तर माझे चॅनल बालमित्र नक्की सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणीसोबत शेअर करा. आपण पुन्हा भेटू अशाच नव्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.